श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. तर माझ्या सगळ्या सबस्क्रायबर ताईंचं खूप खूप स्वागत करते मी आणि ब्लॉगला सुरुवात करते. तर आता हे बघा, इथं मी पूर्ण माझी जी साय जमा झालेली होती फ्रीजमधली काढून बाहेर ठेवले. त्याचं करायचे मला तूप. आपली 4 दिवसाची साय आणि इथं थोडंसं याला चिटकलं आहे. तर सम्राट झोपलाय तोपर्यंत करून घेऊया. सगळ्यात अगोदर मी दार लावून घेतलं, कारण मिक्सरचा आवाज आला की मग लगेच सम्राट उठतो. हे बघ, थोडीशी साय आणि थोडंसं पाणी आणि तुम्हाला मी लगेच दाखवते, 1 मिनिट. तर अशा पद्धतीचं पूर्ण भांड्याला चिटकले. तर आता काय करायचं, अजून थोडंसं पाणी टाकायचं, डबल फिरवायचं. तर आपलं बनलेलं आहे तूप. तूप नाही बरं का, लोणी. तुम्हाला दाखवू का? हातावरच घेऊन दाखवते. हे बघा. तर आता मी या कढईत काढते. तर तुमचं जर लोणी चांगलं तूप बनत नसेल, म्हणजे साय मिक्सरला फिरवता, अशा पद्धतीने फिरवा. आणि उन्हाळ्यामध्ये खास सांगते एक टिप तुम्हाला, उन्हाळ्यामध्ये ना थोडासा बर्फ टाकायचा, एक क्यूब टाकायची बर्फाची, आपोआप असा मोठा गोळा वर येतो लोण्याचा आणि खाली पाणी राहतं, म्हणजे ताक राहतं आपलं. तर आता थंडीचे दिवस आहेत, त्यामुळं आता बर्फाची गरज नाही, फक्त साधं पाणी ठीक आहे. तर आता मी करून घेते, सगळं दाखवत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे थांबवते. तर आपलं लोणी मिक्सरला फिरवून झालंय. सम्राट.
चला. ल.